एकहाती सत्तेचं स्वप्न भंगल्यानं भरकटलेल्या मनसेच्या इंजिनाची दिशा पुन्हा बदलण्यात येणार आहे. डावीकडून उजवीकडे धावणारे इंजिन आता पुन्हा उजवीकडून डाव्या दिशेनं धावणार आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मनसे जोरदार तोंडावर आपटल्यानं हा निर्णय घेण्यात आल्याचं कळतंय. नितीन भालेराव आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. नितीन, इंजिनाची दिशा मनसे बदलते असं कळतंय, नेमकं काय कारण असावं या मागचं?
हो दीपक, आपल्याला माहिती आहे की 2009 आणि त्याच्यानंतर 2009 पर्यंत मनसेला खूप चांगलं यश मिळालं होतं 2009 नंतर, परंतु नंतरच्या काळात मात्र या यशाला कुठेतरी दृष्ट लागली अशी पक्ष कार्यकर्त्यांची भावना होती. मोठ्या प्रमाणात मिळालेलं यश नंतर हळूहळू कमी होत गेलं. नंतर तर मनसेचं इंजिन हे यार्डातच गेलं जमा होतं, परंतु त्यावेळेला सुरुवातीला जी मला इंजिन त्यांचं जे निवडणुकीचं चिन्ह होतं इंजिन, ते उजवीकडून डावीकडे त्याचं तोंड होतं. तर त्यांनी इलेक्शन कमिशनलाही त्या संदर्भात पत्र दिलं होतं आणि ते डावीकडून उजवीकडे हे केलं होतं. परंतु हा जो बदल होता हा पक्षाच्या विकासाकरता कुठेतरी मारक ठरल्याचं मत हे तज्ज्ञांकडनं व्यक्त केलं जात होतं. जे या क्षेत्रातले जाणकार आहेत त्यांनी राज ठाकरेंना पुन्हा सल्ला दिला होता की बा हे जे इंजिन आहे ते उजवीकडून डावीकडे जायला त्याची दिशा जी आहे ती बदलायला पाहिजे, कारण जे शास्त्र सांगतं त्याप्रमाणे उजवीकडून डावीकडे जाणं हे मनसेच्या दृष्टीने हे फायदेकारक होतं. परंतु राज ठाकरे आपल्याला माहिती आहे प्रबोधनकारांचा वारसा आहे, अशा गोष्टींकडे ते लक्ष देत नव्हते. परंतु ज्या वेळेला मोठ्या प्रमाणात पक्षाला गळती झाली, ठिकठिकाणी मोठे नेते पक्ष सोडून गेले, राज ठाकरेंचाही कुठेतरी विश्वास डळमळला आणि हा जे इंजिन आहे ते पुन्हा एकदा मूळ दिशेला धावण्याचं त्यांनी परवानगी दिली.
नक्कीच,
त्याचे
त्यामुळे आता दिशा बदलल्यानंतर मनसेची दिशा नेमकी काय असेल हे देखील येत्या काही काळात स्पष्ट होईल. नितीन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.